अरे दुनिया करते ती ना, तुम्हाला दुनिया करते ती, पण तुम्ही हा गावचा एवढा मोठा विश्वासघात करू राहिले
तुम्ही पहिलं मला एक सांगा, तुम्ही नुसतं मराठा समाजाचे सरपंच आहे का एवढं सांगा.
का? तुम्ही पद विकत आणले कुठून सनी? विकत आणलं असेल ते सांगा. मी पद विकत आणले, तुमचा काही अधिकार नाही.
जी कळवळ केली त्या कळवळीला अपयश नका.
मग आम्हाला आम्हाला आम्ही लोकांच्या पाया पडलो, जे विरोधक होते त्या विरोधकांना आम्ही विरोध केलो.
नाही नाही, मंगेश भाऊ, तुला काय अडचण झाली गावापासून? काय असं अडचण झाली तुला? काय अडचण झाली का? काही तुला त्रास झाला का? तुला राजीनामा द्यायचा कशामध्ये द्यायचा तू? ते बाकीचं सोडून दे, तू गावातलं पाय, तो राजीनामा तर सोडून दे, काय राजीनामा काही का?
तू गाव सोडून झाले बाहेर दुनिया कर, आम्हाला त्याची जरूरत नाही. पण गावामध्ये काही करत नाही यात्रा तुला वाटत असेल ना असेल तसं तर हे आयरे गेले समजू नको.
काय देतो मला तू राजीनामा? काय एवढं एवढं दम दम मारणार का?
आम्ही तुमच्यासोबत फिरलो बाबा, आम्ही लोकांना आश्वासन दिले, त्या लोक त्या कामात अजून पाच टक्के बी काम आपलं पूर्ण झालं नाही. मग काय करायचं बाकीच्या लोकांचं? बाकीचे कामाच काय नाही आपल्याला.
तुला विश्वास कशामुळे टाकला लोकांनी तुला?
नाही नाही, आमच्या जांगीचा मोठं झालं असेल ना तर मग सांग तुमचा काहीच अधिकार नाही. यामुळे पद विकत आणले, मी तुमच्या भरोश्यावर पद घेतलं नाही असं सांगा आम्हाला. मग आम्ही पाहू काय करायचं ते.
लोक आम्हाला विचारू ना की आम्ही
आपण ना समजा वाईट होऊन दुसऱ्यांना मग फायदा काय येऊ?
समाजासाठी
समाजासाठी आम्ही एका समाजात आहे बाबा.
कोण आहे?
गावकऱ्यांनी म्हणून हे कबूल केलेलं आहे ना, पण
सरपंचाचा राजीनामा द्यायला येतं काय?
समज नाही का?
मग आमच्या मुखात दात नाही भेटतात सगळ्याच्या. पन्नास लोक तुझ्या मागे फिरले.
बाकीच्या याच्यात
समाज कोणता आहे? एक काळा कुत्रा यायला तयार नाही.
समाज समाज याला तुला गावकऱ्याची माफी मागावंच लागल आणि हा निर्णय मागे घेणंच लागल.
मागे एकदा अं, त्यांनी राजीनामा द्यायचं सुद्धा ठरलं होतं, संपूर्ण गावकरी त्यांच्या घरासमोर जमा झाले होते.
ठरवलं होतं ना, ठरवलं होतं. तो राजीनामा देणार होता अर्ध्या घंट्याच्या नंतर, पण काही गावकऱ्याला रात्रीची बातमी कळाली, सकाळी कळालं की आता घंट्या अर्ध्या घंट्यानं आपला मंगेश सरपंच राजीनामा देणार आहे.
हा हा हा.
तर काही काही मागे सुरक्षित लोक म्हणा, आमचे लोक म्हणा, त्याच्या दारासमोर जमले. मग त्याला माहीत पडलं तू सरपंच झाला, स्वतःच्या याच्यावर थोडी झाला, आम्ही तुला सहकार्य केलंच ना, आम्हाला कोण चित्या मोराला, जर तू आज राजीनामा देऊ राजीनामा देऊ राहिला तर आम्हाला गावाच्या बाहेर जावं लागेल, आम्हाला विरोधी लोक हसू राहिले, तो असं काय करू राहिला, तो आज जर राजीनामा दिला तर एक माणूस असा म्हणला होता, सरपंचानं जर आज राजीनामा दिला तर मी संध्याकाळ फाशी घेईन.
बरोबर हा. हम्म. अच्छा.
मग त्यावेळेस काही मजबूर झाला, मग त्याला गावकरी लोकांना ऑफिसमध्ये येऊ दिलंच नाही, ग्रामपंचायतमध्ये घरात कोणून ठेवलं.
हा. काय कारण होतं बरं राजीनामा द्यायचं, काय ठरलं होतं नेमकं?
त्याची काही जबानी होती ती एखादी नसन झाली पुरी, ते म्हणे हे काम जर नाही झालं तर मी सरपंच राजीनामा उद्याच देऊन टाकतो म्हणे, असं झालं होतं.
हा हा हा
मग काही असते खोडचा काम होणार होतं किंवा तो साहेब गैरहजर झाला, मग ते काम त्या दिवशी झालं नाही.
हम्म.
मग एखादा म्हणला होता, एखादा म्हणला सांगा तू राजीनामा देणार उद्या, मग नक्की देणार का आता?
हम्म.
ते म्हणे, हो माझी तयारी आहे. मग सगळे सदस्य येऊन बसले होते, पण त्याला गावकरी लोकांना मग ग्रामपंचायतीमध्ये जाऊ दिलंच नाही. नाही, शब्दाला पक्का मनुष्य.
अच्छा, म्हणजे शब्दाला पक्का माणूस आहे. अच्छा.
हो.
आणि जे लोक म्हणजे स्टंट करतो, मग तो स्टंट करतो तर मग तू स्वतः एक दिवस तरी करून पाय ना.
हा.
तो दहा दहा दिवस उपोषण करतो, उपाशी राहतो.
हो.
मग जो तुम्हाला म्हणतो ना स्टंट करतो, त्याला तू एकच दिवस करून पाय आणि गावातच करून पाय. बाहेर जायची तुझी हिंमत होत नाही.
हा.
मग गावातच तू समोर बैस, मंदिरात बैस, ग्रामपंचायत समोर बैस आणि एकच दिवस उपाशी राहून पाय आणि मग लोकांना नाव ठेव.
पण जरी ते स्टंट करत असले तर मात्र तुमच्या गावकऱ्यांना त्याचा फायदा होतो ना.
गावकऱ्याला फायदा होत त्याच्यामुळेच होतो ना मग.
हा.
आता जे पाऊस पैसेच पाऊस पडू राहिला तो त्याच्यामुळेच पडू राहिला. आता मागं दहा दिवस त्यांना सिल्लोडला उपोषण केलं, आमच्या गावासाठी थोडी केलं, सिल्लोड तालुक्यासाठी केलं. पैसे मिळून गेले लोकांना, झाला फायदा.
झाला का शेतकऱ्याचा फायदा? अच्छा.